सिनेसृष्टीमध्ये काम सुरू करण्याआधी अनेक कलाकार नोकरी करायचे. ते काम सोडून त्यांनी या क्षेत्रामध्ये आपलं नव्याने काम सुरू केलं. यामधले एक म्हणजे अभिनेते मिलिंद गवळी. ऑल इंडिया रेडिओमध्ये सरकारी नोकरीत मिलिंद गवळी कामाला होते. अभिनय क्षेत्रात पूर्ण वेळ काम करण्यासाठी त्यांनी नोकरी सोडल्याचं दिल के करीब या कार्यक्रमात सांगितलं. त्यावेळी लग्न झालं होतं, मुलगी सुद्धा होती. तरी नोकरी सोडून मी या क्षेत्रामध्ये आलो तेव्हा आई वडील आणि पत्नी दीपानं खूप सपोर्ट केला. या प्रोफेशनमध्ये खूप हार्डशिप आहे. अनेकदा तब्येत बरी नसताना सुद्धा काम करावं लागतं. याबद्दल कुणालाही कल्पना नसते. तेव्हा जो सपोर्ट लागतो तो नशीबवान लोकांनाच मिळतो आणि तो मला कायम मिळाला असं मिलिंद गवळी म्हणाले. या क्षेत्रात मी काम सुरू करायला सुरू केल्यापासूनच गरजा कमी केल्या. तेव्हापासूनच काटकसर करायची सवय लागली. आजही आम्ही पैसे आहेत म्हणून उधळणार असं कधीच नाही. अनेकदा आम्ही मार्केटमध्ये फक्त फिरायला जातो. गरज असेल तरच शॉपिंग करतो. ही इंडस्ट्री खूप बेभरवशाची आहे. मी बऱ्याचदा खूप काम करायचो, पण काम केल्यावर पैसे मिळायचेच असं नाही. माझे असंख्य पैसे बुडालेत. कोल्हापूरमध्ये 30-35 दिवस मी शूटिंग करायचो, पण त्याचे पैसे मिळाले नाहीत. बसमध्ये प्रोडक्शन मॅनेजर येऊन पैसे देईल असं अनेकदा मला सांगितलं, पण कोणीही येऊन पैसे दिले नाहीत. पैसे न मिळाल्याने मी तसाच घरी यायचो. पण तेव्हासुद्धा आई-वडिलांनी कधीही जाणवू दिलं नाही. तेव्हापासून पैसे आले तर ठीक, नाही आले तर ठीक, आपण आपल्या आयुष्याचा एक स्टँडर्ड फिक्स करून ठेवायचं असं आम्ही ठरवलं आणि एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग दोघांनी ठरवलं. अशा वेळी आपल्या पार्टनरनं आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे असंही ते म्हणाले. तर मिलिंद गवळी यांच्या या विचारांवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.